Audio Jungle. Audio Jungle.
Barshi Tuljapur रस्त्यावरती वारंवार होतात अपघात, म्हणून वैतागलेल्या गौडगाव ग्रामस्थांनी अडवला रस्ता दोन तास. सविस्तर बातमीपत्र. दिनांक आठ चार दोन हजार चोवीस वार मंगळवार. बार्शी तुळजापूर रोडचं काम चालू आहे, पण त्याच कामावरती कुठल्याही प्रकारची सेफ्टी वापरली जात नाही. रोडवरती कुठल्याही प्रकारचे सावधानतेचे बोर्ड लावले जात नाहीत, त्यामुळे होतात वारंवार अपघात आणि याचीच दखल कुठेही घेत नाहीत आणि याच रोडवरून डबल वाहन पास होत नाही. यासाठी गौडगावमधील ग्रामस्थांनी बार्शी तुळजापूर रस्ता अडवला दोन तास. आणि ग्रामस्थ म्हणतात, बार्शी तुळजापूर रस्त्याचे काम चालू आहे, त्या कामावरती कुठल्याही प्रकारचं पाणी मारलं जात नाही. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
मी दिनेश सोनवणे, राहणार गोडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या बार्शी तुळजापूर रस्त्याचं काम चालू झाल्यापासून एक कमीत कमी पंधरा ॲक्सिडेंट झाले ते.
हां, काय मागणी काय मग?
त्याला मागणी काय, ही तर कोण कामगार बी नाही आणि मालक बी नाही कोण.
हां.
आता हे आमचं घरचा ॲक्सिडेंट दोन महिने दुसरा ॲक्सिडेंट आहे.
हां.
ह्याला कोण मालक बी नाही, कोणच नाही इथं बघायला.
हम्म, हम्म.
त्याला ब्रॅकेट पट्टी नाही, काय नाही, काय नाही. कोण जबाबदार आहे याला?
हम्म, हम्म. बरोबर आहे.
हा, मागणी काय, जी काय असेल ते काम तुम्ही ब्रॅकेट लावून गोरगरिबाचा अन्याय काय होणार आहे ती वाचवा की तुम्ही.
अं, काय मागणी काय मग ह्यांच्याकडून? हम्म, हम्म, हम्म. मग ॲक्सिडेंट झाल्याबद्दल कुणाला इथं माहिती कळली आहे का?
सगळ्याला माहिती कळवलेली आहे, कोणाच इथं आलेलं नाही. त्याला पट्टी लावली नाही, काय नाही.
काय माहिती ते?
मार्केट इथं तुम्ही पट्टी लावा, ब्रॅकेट लावा, काय बी लावा.
हां,
हा, ही सिंगल रस्ता आहे, तुम्ही हे रस्ता मागचा बघा, ह्याच्यात काय दिसतंय का तुम्हाला?
म्हणजे इथून तिथून कामावर काहीच केलेलं नाही सेफ्टीसाठी. हम्म, हम्म.
ह्या रस्त्यात काहीच नाही. जर पुढून गाडी आली तर इकडनं जाणाऱ्या माणसाला रस्ताच नाही जायला.
कामासाठी यांनी काय कामासाठी यांनी काय सेफ्टी वापरली नाही?
कामासाठी काही सेफ्टी वापरलेली नाही त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणून रस्ता रोको केलेला आहे काय?
हा, म्हणून त्यामुळे मी रस्ता पॅक केलेला आहे.
हम्म, इथं कोण आलं की नाही आजपर्यंत?
कोण सुद्धा आलेला नाही अजून.
बरं बरं.
कोणी बी असू द्या, या इथं तुम्ही बघा, सगळं मार्गी लावा आणि मग चालू करा रस्ता.
नाव परत एकदा सांगा.
दिनेश सोनवणे, राहणार गोडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
कुमार नरवीर भड, राहणार गौडगाव.
हां, काय मागणी आहे तुमची?
मागणी काय नाही, हे रोड जो होतो ह्या रोडला कसलंही पाणी मारत नाही, पुलाला पाणी मारलेलं नाही, कुठलंहीच काय नाही,
म्हणजे रस बार्शी तुळजापूर रस्त्याचं काम चालू आहे, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पाणी मारलं जात नाही.
पाणी मारलेलं दिसत नाही पुलावर तर.
हम्म, हम्म.
थांब.
जहाँ रुका है वहाँ पे बोर्ड लगा दिया. आप लोग क्या मतलब क्या क्या रहा है कि मतलब बोर्ड ऐसे ऐसे बोर्ड लगाना है, कैसे लगाना है?
बोर्ड नहीं नहीं बोर्ड की बात छोड़ो, तुम सीधा इतना काम करो, दो वाहन सीधा जाने चाहिए, उतना ही काम कर रखे दो.
ये दोन गाड़ी बैठ के दिखाओ मेरे को. दिखाओ मेरे को दो.
और पानी मारो
कितना मीटर है, है इसलिए दिक्कत हुआ है.
हाँ,
क्या पानी मारते हो उसमें खाली आदमी डूब जाते हो उसके.
आप जो आप इधर दो गाड़ी बैठा के दिखाओ, हमारा क्या मालूम नहीं है.
पहले पहले का रोड कितना था?
कितना था
वो बात नहीं है.
सात मीटर.
आपको मालूम, आपको
वो रोड की
अरे वो वाहन अभी काम लिया है ना
मालूम, हमारे को क्या मालूम.
कोई दिक्कत नहीं है
तुमने.
ये कुठं माप घेतलं होतं?
दो.
जब वाहन भैंस का चारा लेके आता है वाहन, उसका आठ मीटर उंदीर नहीं रहता, उसका बाहर चार फुट रहता है, इधर चार फुट रहता है.
ते कुठं?
तो वो वाहन क्या करता है, दूसरे वाहन को नीचे दबाता.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.